कवठेमहांकाळमध्ये एकावर चाकूने वार, चाकूने वार केल्याने एक जण किरकोळ जखमी. कवठे महांकाळ येथे अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून एकावर चाकूने वार केले असून या प्रकरणात ज्योतिराम मोहन जाधव वय चाळीस, राहणार बनेवाडी, तालुका कवठे महांकाळ हा जखमी झाला आहे. या प्रकरणी राजेश शंकर शिंदे, राहणार बनेवाडी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सिद्धनाथ टेक्स्टाईलजवळ कवठे महांकाळ येथे घडले आहे. ज्योतिराम जाधव व त्यांचा मित्र ब्रिजेश शिंदे मोटरसायकलने बनेवाडीवरून कवठे महांकाळकडे जात असताना सिद्धनाथ टेक्स्टाईलजवळ कवठे महांकाळ येथे आले असता अचानक पाठीमागून ओळखीचा गावातील राजेश शिंदे हा त्याची मोटरसायकल क्रमांक एम एच टेन झिरो एक झिरो दोनवरून पाठीमागून येऊन त्याच्या पत्नीसोबत जाधव याचे अनैतिक संबंध असल्याचा संशय मनात घेऊन रागाने ज्योतिराम जाधव यांच्या मोटरसायकलला जोराची लात मारून त्यांच्याजवळ असलेल्या चाकूने मानेवर मारल्याने दोन टाके पडले आहेत. तसेच डोकीत व डाव्या काकेजवळील मारहाण केल्याने किरकोळ जखम झाली आहे. म्हणून याबाबतची फिर्याद ज्योतिराम मोहन जाधव यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, K K Marathi news network.